जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार तहसीलदार रवींद्र कांडजे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल व कृषी विभाग यांच्या संयुक्त वतीने मौजे येवदा या ठिकाणी मंडळ कार्यालय PM किसान कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या कॅम्प अंतर्गत प्रलंबित असलेले eKYC, land seeding data update व फिजिकल व्हेरिफिकेशन डाटा अपडेट व डाटा दुरुस्तीबाबत कॅम्पचे आयोजन ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले. तसेच जे शेतकरी eKYC करणे बाकी असेल त्यांनी तात्काळ सेतू केंद्रात जाऊन करून घेण्याबाबत आवाहन करण्यात आले आहे. जे लाभार्थी कॅम्पला उपस्थित नव्हते त्यांनी तात्काळ कार्यालयाशी संपर्क करावा. आपल्या मोबाईलवर प्ले स्टोअरवर जाऊन PM किसान जिओ ॲप डाउनलोड करून सुद्धा लाभार्थी eKYC व नवीन रजिस्ट्रेशन तसेच लाभार्थीचे सर्व हप्ताबाबत माहिती घेता येते. सदर कार्यक्रमास अरविंद पवार, महसूल मंडळ कृषी अधिकारी सचिन राठोड, कृषी पर्यवेक्षक येवदा मनोज कुमावत, संतोष इंगळे, संजय रायटक, तलाठी येवदा, कृषी सहाय्यक JP Daware, Ashok Mohorkar, Vasudev Bhoi, कोतवाल रणजित काळे, सुवर्णा भेले, सुनील अंबडकर, अमोल ढोके, सुनील दांडे, रत्नमाला देठे, वृक्षाली संगणे तसेच सेतू संचालक सुनील निर्मळे, राहुल लहाने, प्रदीप ढोके सर्वांनी कॅम्प यशस्वीसाठी परिश्रम घेऊन उपस्थित होते. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.